ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भरधाव वेगात जाणाऱ्या ट्रकने दुचाकीला जोरदार धडक दिली असता झालेल्या अपघातात एका 13 वर्षीय शालेय विद्यार्थ्याचा ट्रक खाली चिरडून जागीच मृत्यू झाला असून त्याचा मित्र गंभीर जखमी झाल्याची घटना गुरुवारी दुपारच्या सुमारास घडली आहे. घटनेनंतर ट्रक चालक फरार झालाय. या अपघाताची नोंद भिवंडी तालुका पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. यक्ष नवनाथ नाईक असं अपघातात दुर्दैवी मयत पावलेल्या शालेय विद्यार्थ्याचं नाव आहे, तर आर्यन पाटील असं त्याच्या साथीदार मित्राचं नाव आहे. मृतक यक्ष हा 7वी इयत्तेत शिकत असून आर्यन हा 10वी इयत्तेत शिकत आहे. मयत यक्ष आणि आर्यन हे दोघे खारबाव गावातून ॲक्टिवा दुचाकीवरून फिरिंगापाड्याच्या दिशेने कामानिमित्त निघाले होते. त्यावेळी खारबावच्या दिशेने भरधाव वेगाने जाणाऱ्या ट्रक चालकाने त्याच्या ताब्यातील ट्रक हयगयीने आणि वाहतुकीच्या नियमांकडे दुर्लक्ष करून दुचाकीला जोरात ठोकर दिली. या अपघातात दोघेही मित्र चिरडले गेले. त्यामध्ये यक्षचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच भिवंडी तालुका पोलिसांनी घटनास्थळी दाखल देत पंचनामा करत मृतदेह शवविच्छेदनाकरिता भिवंडी शहरातील इंदिरा गांधी उपजिल्हा रुग्णालयात पाठवला आहे. तर आर्यनची प्रकृती गंभीर असून त्यास उपचारासाठी अंजूरफाटा येथील स्पेक्ट्रम रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी भिवंडी तालुका पोलीस ठाण्यात फरार ट्रक चालकाच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून सीसीटीव्हीच्या सहाय्याने त्याचा शोध सुरू केलाय. पुढील तपास तालुका पोलीस करत आहेत. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, भिवंडी.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.